दहा टक्के लोकांना तुम्ही एवढं घाबरताय. आम्ही ओबीसी विजयंती बांधव किती आहोत? साठ टक्के आहोत, साठ टक्के. या मुरकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये, आणि त्या बारामतीमध्ये मोर्चा घेऊन आलोय. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे ढबाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी? नंदीबैलाला आता ढोरगरड्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरे विठ्ठल वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? आम्ही ट्रायबल आहोत. विजयंती अ दिलं, विजयंती ब दिलं, विजयंती क दिलं, विजयंती ड दिलं, म्हणजे तुम्ही आम्हाला ट्रायबल मान्य केलं. पण आम्हाला जर तुम्ही एस टी मध्ये टाकलं तर मल्हारराव होळकरांच्या भाषेमध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर हे जे आत्ताचे आमदार खासदार आहेत हे धुणं बनवायला जातील. आत्ता पण जाऊ शकतात बरं का. तो मुरकुल्याच्या कसा तिळपापड झालाय ना, आता म्हणाल तुम्ही खरं तर त्याची लायकी नाही बरं का त्याचं नाव घेणं एवढी. आणि आपल्यातली एक दोन चार माणसं काय म्हणतात माहिती आहे का, हाके सर उठसूट येतंय आणि बीड जिल्ह्यात येतंय. त्यांना सांगतो मी, या मुरकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये, आणि त्या बारामतीमध्ये मोर्चा घेऊन आलोय. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीला चाललोय, नांदेड जिल्ह्यामध्ये चाललोय, जालना जिल्ह्यामध्ये चाललोय, परभणीमध्ये चाललोय, आणि आमच्या मुंबई उपनगरामध्ये आगरी, कोळी, भंडारी, कराडी, कोकणामधला कुणबी, या सगळ्या माणसांनी महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारलाय. आता मी आलोय कुठं? शृंगारवाडी, शिरूर कासार तालुक्यात, गेवराई तालुक्यात, बंगाली पिंपळा, शेकटा, चकलांबा, चिंतरवणी. ए थांबा थांबा, बारकी बारकी गाव आहेत आजूबाजूला, वाड्या वस्त्या आहेत. हा उमापूर, भालगाव, अरे शहाजहान, काय थांबा थांबा, अरे बांधायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे बघा, बोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, बोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, आणि आजची शृंगारवाडीची सभा पन्नास गावांची. आणि परवा जी होणार ना, हे बघा, आम्ही जिल्हा तालुक्याला जात नाही, मी वाड्या वस्त्यावरती जातोय. आजच नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सभा ठरवून आलोय.
माऊली महाराज, बळीराम तात्या, हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणा कुणाचा लागणार आहे? ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे. आणि जे काय आडवी उभी जी काही चाकाखाली येतील, रथ अडवायला येतील, त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे. अरे दहा टक्के मतदानाला मुख्यमंत्री महोदय तुम्ही एवढं घाबरताय, दहा टक्के लोकांना एवढं घाबरताय तुम्ही. ऐका ऐका ऐका, दहा टक्के लोकांना तुम्ही एवढं घाबरताय. आम्ही ओबीसी विजयंती बांधव किती आहोत? साठ टक्के आहोत, साठ टक्के. अजून आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता, त्यांचं किती मतदान आहे? साठ सत्तर टक्क्यापर्यंत आपण जातो. मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे, नामांतर लढ्यामध्ये तुमची घरं जाळणारे कोण होते? छप्पन्न मोर्चे काढले तुम्ही, छप्पन्न मोर्चामध्ये. आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडव कोळी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? एन डी पाटील बोलले होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डबायला लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी? नंदीबैलवाल्याचा ढोलगा गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय. हरे विठ्ठल वासुदेव आला, आत्ता वासुदेव आला, वासुदेव आला, आत्ता वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणा ना एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता? तुम्ही कधी मेंढपाळीचा व्यवसाय केला? तुम्ही कधी धोब्याचा व्यवसाय केला?
अरे ऊसतोडीचं जाऊ द्या, आणि आम्ही मागास झालोय. आणि आम्हाला ऐका की ऐका की गायकवाड आयोगानं आम्हाला मागास ठरवलं होतं. तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा? बलुत्या तालुक्याचा व्यवसाय कधी केला? नाही केला. अरे इकडं शहाण्णव कोळी म्हणायचं, इकडं आम्ही क्षत्रियत्व मिरवायचं. आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला, दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं. अरे लाज वाटते विश्वास पाटील तुमचे, लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या जातीवादी मानसिकतेचे असाल असं वाटलं नव्हतं. पानिपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केला.